संच पंचवार्षिक निवडणूक संचालक मंडळाची या ठिकाणी झाली. आज या ठिकाणी मतदानातील उमेदवारांचा निर्णय जाहीर झाला. महाराष्ट्रामध्ये सहकाराचे एक नवं पाऊल, नवीन दिशा देणारं नेतृत्व सर्व महाराष्ट्र राज्यातील मजूर संस्थांनी, सहकारी संस्था, साखर कारखाने, सूतगिरण्या, विविध हाऊसिंग संस्था अशा वेगवेगळ्या या क्षेत्रातील संस्थांनी घोसाळकर साहेब आणि दरेकर साहेब या दोघांना या ठिकाणी त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही लढत असलेले सर्व उमेदवार निवडून आणले आणि त्या दृष्टीने या सर्व प्रयत्न चालू होता. त्या प्रयत्नाचा फलित झालेला आहे आणि या संपूर्ण इमारतीला महाराष्ट्र राज्य सहकार संघाला ऊर्जित अवस्था आणण्यासाठी दरेकरांचं जे मागच्या वेळेला फार मोठं भाषण सभागृहामध्ये झालं, आजपर्यंत 280 आमदारांपैकी एकाने अशा प्रकारची टिप्पणी किंवा विषय मांडला नव्हता. परंतु प्रत्येक राजकीय पक्षाचं वेगवेगळं धोरण असताना सुद्धा या धोरणामध्ये किती लोक त्यांच्याबरोबरचे सहमत होतील न होतील हा विषय वेगळा आहे. परंतु मुख्यमंत्री महोदयांनी त्याची विशेष दखल घेतली म्हणून घोसाळकर साहेब आणि प्रवीण दरेकरांचं आम्ही या ठिकाणी जमलेल्या सर्व प्रतिनिधींच्या वतीनं लाख लाख त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. आणि दुसरा मुद्दा असा आहे की या ठिकाणच्या चळवळीमध्ये सामान्य कार्यकर्त्याची ओळख होणारे दोन्ही नेते आहेत. आला बस माझ्या शेजारी, पाणी पी, एका ग्लासाने पाणी पिऊ, ही जी प्राकृतिक मी कोणतरी आहे, मी अशा अशा प्रकारे मी सीएमच्या जवळच आहे, अशा प्रकारची भावना नसलेले दोन नेते आपल्याला या ठिकाणी महाराष्ट्रात आपण उभे केलेले आहेत. तर या ठिकाणी हेच वातावरण, आपलं कौटुंबिक वातावरण अशाच प्रकारचं पुढे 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 चंद्रसूर्य आहे तोपर्यंत राहावं आणि या इमारतीला पुनर्जीवित करावं अशी इच्छा व्यक्त करून मी या ठिकाणी आपल्या सर्वांचे महाराष्ट्रातले सहकार नेते, ज्यांचं नाव मी नेहमी घेतो, वसंतदादा पाटलांसारखं त्यांचं कर्तृत्व असेल, वसंतदादा पाटलांसारखं कर्तृत्व उभं राहावं अशा आपल्या नेत्यांना माननीय प्रवीण दरेकर साहेबांना बोलायची विनंती.
आमच्या पॅनलचे, सहकार पॅनलचे माझे सहकारी नेते, ज्यांच्यामुळं महाराष्ट्राचं दैदिप्यमान असे यश मिळाले, ते संजूभाऊ घोसाळकर, दुसरे नेते शिवाजीराव नलावडे साहेब, आज आवर्जून या विजयी उत्सवासाठी या ठिकाणी उपस्थित विधान परिषदेतील माझे सहकारी आमदार, तालुक्याचे सभापती अमित गोरखे, सन्माननीय उमेदवार संजय पाटील, विलास महाजन, नितीन बनकर, रामदास मोरे साहेब, घोसाळकर साहेब, सन्माननीय अरुण पानसरे, नंदकुमार काटकर, जयश्रीताई पांचाळ, पूजा मॅडम, प्रकाश दरेकर, अनिल गजरे, गुलाबराव मगर, अशोक जगताप, सन्माननीय सातकर, सन्माननीय पिंपरे साहेब पॅनलमध्ये नव्हते, परंतु ते आता आम्हाला सम्मिलित झाले, त्यांचं मी स्वागत करतो. मेंबर त्यांच्या बाजूनी होता. अशा पद्धतीनं आम्ही 20 जागा लढवल्या. खरं म्हणजे आम्ही 19 जागा लढवल्या, 19च्या 19 आल्यानंतर 20 पैकी 19 जागा आल्या आणि आता पिंपरे सहित 21 पैकी 20 जागा आज सहकार पॅनलच्या निवडून आल्या. आणि निर्विवाद अशा प्रकारचं बहुमत राज्य संघाच्या निवडणुकीत लाभलंय. या निवडणुकीचं वैशिष्ट्य कार्यकर्त्यांनी निवडणूक लढवली, कार्यकर्त्यांच्या नेत्यांमधली निवडणूक होती. इथे कोणी मोठे पुढारी नव्हते, इथे कोणी दिग्गज नव्हते, प्रस्थापित नव्हते. तर सहकार चळवळीत जो छोटा कार्यकर्ता काम करतो त्यांना बरोबर घेऊन मी असेल, संजय भाऊ असेल, उद्धव नलावडे साहेब, आम्ही कार्यकर्ते स्वतःला समजतो. आणि राज्यामध्ये एक इतिहास घडला, ज्या महाराष्ट्र राज्य सहकारी संघाला वैभवशाली परंपरा आहे, 106 वर्षाचा इतिहास आहे, 7 वर्षाचा. महात्मा गांधीजी यांनी या संदर्भात बैठक घेतलेली, अगदी मोठे नेते यांनी या संघाचं नेतृत्व केलंय. आणि अशा वेळेला संघाला ऊर्जितावस्था द्यायची आहे. शिक्षण निधीचा विषय आहे, कर्मचाऱ्यांचे विषय आहे आणि महाराष्ट्रातली सहकार चळवळ पुन्हा त्या ठिकाणी ताकदीनं कशी पुढे येईल त्यासाठी दिशादर्शक मार्गदर्शन करणारा संघ ठरेल अशा प्रकारची मी अपेक्षा करतो, विश्वास व्यक्त करतो. आणि निश्चितच आम्ही सारेजण एकत्रितपणे राज्य संघाला पुन्हा वैभवाचे दिवस कसे येतील, पूर्वीचं गतवैभव कसं मिळेल याचा प्रयत्न आमचा राहील. राज्यात जवळपास मतदान झालं, त्यातलं 95% जास्त, मला वाटतं 97-98% मतदान हे झालं. त्यापैकी आमच्या सहकार पॅनलला कपशीला मतदान त्या ठिकाणी झालं. हे राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांचे आभार व्यक्त करेन. त्यांचा आशीर्वाद, त्यांचं पाठबळ होतं. त्यांनी स्वतः संजीव कुसाळकर साहेबांना फोन करून राज्याच्या हितासाठी सर्वांनी एकत्रित लढा अशा प्रकारच्या सूचना दिल्या. तत्कालीन अध्यक्ष रामदास मोरे होते. आणि मग आम्ही नेतृत्वापेक्षा पक्षाची त्या ठिकाणी उदो उदो करण्यापेक्षा सहकारासाठी काम केलं पाहिजे या भावनेतनं सगळ्यांना बरोबर घेऊन आम्ही निवडणूक लढवली. अभूतपूर्व अशा प्रकारचं यश मिळालंय. आमची जबाबदारी मोठी आहे, कारण संघाची स्थिती नाजूक आहे, परंतु सुदैवानं सरकार जे आहे त्या पक्षाचा मी आमदार आहे. मुख्यमंत्र्यांकडून काही गोष्टी आपण विनंती करून अधिकार वाढेल निश्चितच या संघासाठी, कर्मचाऱ्यांसाठी आणि राज्याच्या सहकार चळवळीसाठी आपण मिळवू. मी अजितदादा पवार साहेब, उपमुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री शिंदे साहेब या सगळ्यांचाच आशीर्वाद कळत नकळत या सर्व पॅनलला होता आणि त्यामुळं अतिशय सहजगत्या या ठिकाणी राज्यातील सहकार चळवळीतल्या संस्थांनी, कार्यकर्त्यांनी, सभासदांनी, मतदारांनी संजय भाऊ, मी, नलावडे साहेब आमच्या सगळ्यांवर विश्वास ठेवून जे यश या ठिकाणी मिळवून दिलंय त्या यशाला, विश्वासाला अजिबात तडा जाऊ देणार नाही. आज सर्व उमेदवारांच्या वतीनं, नवनियुक्त संचालकांच्या वतीनं मी शब्द देतो. येणाऱ्या काळात राज्यभर सहकार शिक्षण प्रशिक्षणाची एक मोहीम, अभियान त्या ठिकाणी आम्ही सुरू करू. संघाच्या एकंदरीत विकासाच्या संदर्भात सुद्धा चांगल्या प्रकारच्या संकल्पना घेऊन नवीन संचालक मंडळ काम करेल हाही विश्वास त्या ठिकाणी देतो. कारण आम्ही ज्या ज्या संस्थात आहोत, जिथे जिथे आहोत, त्या संघाची अशी संस्थांची प्रगतीच करण्याचं काम अनेक चांगल्या योजना आणून केलेलं आहे आणि त्याच पद्धतीत राज्य संघाची सुद्धा भविष्यातली वाटचाल निश्चितपणे सहकाराला भूषणावर ठरेल अशा प्रकारची होईल, हा संजू भाऊ, नलावडे साहेब आणि सर्व संचालकांच्या वतीनं मी विश्वास देतो. पुन्हा एकदा विजयी सर्व उमेदवारांचं मनापासून अभिनंदन करतो. ज्यांनी त्या ठिकाणी आपल्या विभागात, आपल्या जिल्ह्यात आणि राज्यात संचालक म्हणून योगदान द्यावं अशाही प्रकारची मी अपेक्षा व्यक्त करतो आणि सर्व विजयी उमेदवारांना खूप खूप शुभेच्छा, त्यांचं अभिनंदन करतो. पत्रकार बांधवांनी आम्हाला चांगलं सहकार्य केलं सुरुवातीपासून आजपर्यंत, आजही आपण उपस्थित आहात, तुमचं या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. काय विचारायचं?
मागे 5 वर्षापूर्वी निवडणूक झाली, त्यावेळी आपण गतवैभव प्राप्त करून दिली, ही तुम्ही सांगतो इथं झाली. पण आता 7 संस्था याच्यामध्ये प्रशिक्षणाला शासनाने नेमले, तो बिझनेस शिक्षणाचा निधीचा आहे तो डायव्हर्ट झाला. तर हे तुम्ही पुन्हा कसं रुळावर आणणार, हा अजेंडा काय तुमचा?
एक अत्यंत महत्वाचा प्रश्न विचारला की शिक्षण प्रशिक्षण पहिलं फक्त संघ द्यायचा आणि कंपल्सरी शिक्षण निधी होता, तेच उत्पन्नाचं स्रोत होतं. नंतरच्या काळात अमेंडमेंट घटना दुरुस्ती झाल्यामुळे या ठिकाणी त्यावेळेला महाविकास आघाडी सरकार असतानाच, जे खरं म्हणजे सहकारातलेच नेते होते, मी राजकीय बोलत नाही, परंतु ते वाचवू शकले नाही. संजय भाऊ आणि मी हे पॅनल बनवताना मुख्यमंत्र्यांना विनंती केलेली आहे आणि मला विश्वास वाटतो की आम्ही ताकदीनं हा विषय मुख्यमंत्र्यांकडून मार्गी लावून घेऊ आणि आणखी काय संघाला सरकारकडून मदत करता येईल ती मिळवून देऊ.
दुसरा मुद्दा आहे की ती प्रॉपर्टी आपली संघाची जी आहे, म्हणजे मागं काय पूर्वी झाले, ते पुन्हा कसं संघामध्ये येईल या दृष्टीने काय करणार आणि या राज्यात जागा आहे तुमच्या,
100% संघाची प्रॉपर्टी संघाकडेच राहील, संघाच्याच प्रगतीसाठी विकासासाठी तिचा वापर होईल.
साहेब, पण सहकार विद्यापीठासंदर्भात जो निर्णय झालेला होता त्यासाठी काय प्रयत्न केले जाणार आहेत का? ते दिल्लीला गेलं.
नाही, आता कसं आहे, आता आमची निवडणूक झाली, आता आम्ही संचालकांना घेऊन बसू, सरकारकडून काय हवंय. सुदैवानं केंद्र सरकारनं सहकार धोरण आणलंय, अमितभाई जे आता खात्याचे मंत्री आहेत ते सहकाराला प्रचंड देशात ताकद देत आहेत आणि अशा वेळेला तेही आम्हाला संघाला ताकद देतील. राष्ट्रीय पातळीवर पुसाळकर साहेबांचा वावर आहे, त्याच्यामुळे तेही मी देवेंद्रजींसोबत विनंती करून केंद्रातूनही काही गोष्टी आपल्याला मिळतील का पाहू. पण प्रामाणिकपणे संघाची वाटचाल नीट कशी होईल, कारभार चांगला कसा होईल, कर्मचारी त्या ठिकाणी सुखी कसे राहतील, आणि कर्मचाऱ्यांच्या पगाराच्या अडचणी असतात, कारण तेच जर त्या ठिकाणी अडचणीत असतील, उपासमारीत असतील तर प्रशिक्षण कसं काय देणार? या सगळ्या गोष्टीचा सारासा विचार करून त्या ठिकाणी आम्ही ऍक्शन प्लॅन तयार करू आणि सगळे मिळून चांगलं करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करू.
पण सहकार विद्यापीठ असलं पाहिजे का?
राज्याचं सहकारी विद्यापीठ आपण करणार काय
असलं राज्यात सहकार विद्यापीठासाठी काय प्रयत्न?
100% असलं पाहिजे.
संघासाठी काय प्रयत्न आहे?
उलट पहिल्यापासून मीच मागणी केली होती सहकार विद्यापीठाची, तेव्हा अशोक गजरे साहेब होते. 100% आपण आता सहकार विद्यापीठ देशाचं समजा गुजरातला दिलेलं आहे, पण आपल्याला ऍडिशनल विद्यापीठ किंवा उपकेंद्र असं काय करता येईल का, यासाठी निश्चितच आग्रह करून आम्ही त्यासाठी प्रयत्न करू आणि आणण्याचा प्रयत्न करू.
दरेकर साहेब, राज्यातल्या गावाखेड्यातल्या ज्या सहकारी सोसायटी आहेत त्यांची बिकट परिस्थिती आहे, कारण जिल्हा बँकाच अनेक ठिकाणी डबघाईला आल्या आहेत. त्यामुळे त्यांना कुठे ते पतपुरवठा होणं किंवा ज्या पद्धतीने ऊर्जित अवस्था येण्याची गरज आहे ती होताना दिसत नाहीये सध्या.
अत्यंत चांगला प्रश्न आहे. यासाठी आता राज्य सरकार प्रयत्न करत आहे. जसं नागपूर जिल्हा बँक अडचणीत होती, बुलढाणा जिल्हा बँक अडचणीत होती, या अडचणीतल्या बँकांना सरकारचा त्या ठिकाणी भांडवल स्वरूपात पैसे दिलेले आहेत. नागपूर बँकेवर तर राज्य बँक प्रशासक नेमले, तिला बाहेर काढण्याचा प्रयत्न आहे. मी राज्याच्या मुख्यमंत्र्यांकडे मागणी केली, समिती नेमली होती, ज्या कोऑपरेटिव्ह बँका अडचणीत आहेत त्यांच्यासाठी 200-300 कोटीचा निधी द्यावा, जेणेकरून त्या अडचणीतनं बाहेर येतील, तो प्रयत्न सुरू आहे. आणि आपण म्हणताय ते खरं, विविध कार्यकारी सोसायट्या सक्षम होण्याची आवश्यकता आहे. मी देशाचे केंद्रीय सहकार मंत्री अमितभाई शहांचे आभार व्यक्त करेन की त्यांनी या पॅक सोसायट्यांसाठी 20 वेगवेगळ्या प्रकारचे व्यवसाय करण्याची परवानगी दिली, त्यांना फंडिंग कसं दिलं जावं हा प्रयत्न आम्ही या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून निश्चितपणे करू आणि त्या माध्यमातून गावाच्या विकासामध्ये या विविध कार्यकारी सोसायट्या आणखी सक्षमतेनं कशा काम करतील याची सुद्धा राज्य संबंधित काळजी.
नोटबंदीच्या काळात ज्या नोटा बँकांकडे होत्या त्या बदलून आज नाही दिलेल्या, त्या संदर्भात काय?
मला त्याची कल्पना नाही, का दिल्या नाही, कुठल्या बँकांचं त्याचं डिटेल द्या.
सहकारी बँकांच्या नोटा.
कुठल्या बँकांचे सांगा ना, आमच्या सगळ्यांच्या घेतल्या.
पीडीसीसी बँकांच्या.
आता काय त्याची केस माहीत नाही आता तुम्ही
23 कोटी पीडीसीसी बँकेने.
आता त्याच्यासाठी काय केस आहे ती बघू, का घेतल्या नाही, त्यांचे काही नियम नियमावली असतील, त्यासाठी ऑलरेडी आग्रह आम्ही केला होता, पण पीडीसीची काय केस आहे समजून घेऊ.
रोहित पवार वेगळे राजकीय भाष्य केलं.
त्यांच्याशिवाय समजत
हा,
तिलाच मागणी होती ना.
रोहित पवारांचं म्हणणं आहे की अजितदादांचा पक्ष आणि एकनाथ शिंदेचा जो पक्ष आहे तो भाजपमध्ये विलीन करण्याशिवाय दुसरा पर्याय नाहीये. कारण
मला वाटतं अजून रोहित पवार बच्चा आहे, एवढ्या मोठ्या नेत्यांच्यावर एवढी मोठी वक्तव्य करायला मला वाटतं त्यांनी थोडं प्रगल्भ व्हावं, थोडं राजकीय उन्हापावसात भिजावं आणि मग बोलावं. आता शरद पवार साहेबांच्या भूमिकेत जाऊन वक्तव्य करणं मला वाटतं पोलखट होण्याचं.
पुण्यातलं रेव पार्टीचं प्रकरण, ज्यामध्ये एकनाथ खडसेंचे जावई अडकले आहेत, त्यांना अटक देखील करण्यात आली. मात्र काही वेळापूर्वीच एकनाथ खडसे यांनी पत्रकार परिषद घेतली. त्या पत्रकार परिषदेमध्ये सिव्हिल ड्रेसमध्ये पोलीस उपस्थित होते. त्यावरून त्यांनी पोलीस आणि सरकारवर आरोप केलाय की माझ्यावरती पाळत ठेवली जात आहे, सरकार एवढं घाबरतंय काय मला, अशा पद्धतीचं आरोप त्यांनी.
आरोपी तर आपला बचावात्मक पवित्रा घेऊनच भूमिका मांडत असतो. मला काय वाटतं किंवा खडसेंना काय वाटतं यापेक्षा तपास यंत्रणा आहे त्यांना काय वाटतं हे महत्वाचं आहे. आणि तपास यंत्रणाने त्या ठिकाणी रेड टाकले, पकडलेला आहे, FIR झाला आहे, कारवाई सुरू आहे, हा त्यांचा भाग आहे. आम्ही राजकीय नेत्यांनी किंवा संबंधितांनी बोलणं हा तपास यंत्रणेवर प्रभाव पडू शकतो.
राज्याची या तपास यंत्रणा सक्षम आहेत, ज्या ज्या यंत्रणा आहेत त्या सक्षम आहेत आणि त्या योग्य ती भूमिका घेऊन कारवाई करत असतात. तो काही कारवाई कोणी राजकीय स्वरूपामध्ये करत नाही, कारण न्यायव्यवस्था शेवटी आपल्याला आहे.
साहेब, उद्धव ठाकरे राज ठाकरेंकडे जाणार आहेत त्यांची भेट घ्यायला. म्हणजे आधी राज ठाकरे गेले होते मागे झालं, आता उद्धव ठाकरे शिवतीर्थावरती जाणार आहेत भेट घ्यायला.
आनंद आहे, खरं म्हणजे
तुम्ही जुने शिवसैनिक आहात, त्या
यापूर्वीच त्यांनी जायला पाहिजे होतं. एवढे 20-22 वर्ष का लागली हा प्रश्न आहे. असो, आता त्यांना गरज वाटते. तेव्हा राज ठाकरे साहेबांना दिसत नव्हते राज ठाकरे साहेबांना. ठीक आहे, पण दोन भाऊ एकमेकांकडे जात असतील आणि कौटुंबिक स्नेह वाटत असेल तर मला काही वाईट वाटायचं कारण नाही.
नुसता कौटुंबिक नाही, राजकीय स्नेह सुद्धा वाढतोय असं दिसतंय. युतीच्या चर्चा ज्या सुरू आहेत मुंबईच्या
बघू ना आपण, अजून त्याला वेळ आहे, थोडा मैदान दूर आहे. कारण मागच्या मराठीसाठी मेळावा झाला, त्यानंतर उद्धव साहेबांची यात्रा पण त्या दिसली. तर राज ठाकरे साहेबांनी सांगितलं मराठी विषयासाठी मेळावा होता, राजकीय नव्हता. त्यामुळे अजून ते युती करणार आहेत, एकत्र येणार आहेत, त्याचं काही स्पष्ट चित्र नाही, अजून गाठीभेटी चालली आहे. जरा घोडा मैदान जवळ आलं की बोलू.
तुमचं सरकार अडचणीत आहे, मंत्र्यांचे राजीनामे सहकारी पक्षांचा, अजून तुमच्या पक्षाच्या कुठल्याही मंत्र्यांचा राजीनामा मागण्यात आलेला नाही. मात्र कोकाटे असतील, शिरसाट असतील, या सगळ्यांचे राजीनामे मागितले जातात. आता कोकाटेंचा राजीनामा तेव्हाच घेतला जाईल जेव्हा शिवसेनेच्या मंत्र्यांचा घेतला जाईल असं राष्ट्रवादीनं त्यांच्या अंतर्गत बैठकीमध्ये ठरवलं किंवा तशी भूमिका त्यांनी घेतली. शिरसाटांच्या राजीनाम्याबद्दल मात्र काही निर्णय होताना दिसत नाही. त्याच्यामुळे सरकारची प्रतिमा जी आहे ती मलिन होते.
सरकार अजिबात अडचणीत नाही, सरकारची प्रतिमा मलिन अजिबात होणार नाही, कारण या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, त्यांची प्रतिमा मलिन म्हणजे सरकारची प्रतिमा मलिन प्रतिमा होणार नाही याची काळजी घेणारं नेतृत्व राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आहेत. आता कोण पक्षांतर्गत काय निर्णय घेतोय हा त्या त्या पक्षाचा निर्णय आहे. कालच अजितदादांनी मी आज सांगितलं की मुख्यमंत्री ठरवत असतात खाते बदल करायचा, कुणाला ठेवायचा, कुणाला काढायचा. आणि त्यामुळे मला वाटतं शिंदे साहेबांच्या पक्षाचा निर्णय असेल त्यांच्याशी चर्चा करून घेतील, त्या ठिकाणी अजितदादांच्या पक्षाचा निर्णय असेल त्यांच्याशी चर्चा करून निर्णय घेतील. त्याच्यामुळे जे काय होईल ते तिघे एकत्रितपणे निर्णय घेतील आणि त्याच्यामुळे अजिबात अडचण नाही. निर्विवाद बहुमत आमच्या महायुतीला आहे, राज्यातील जनतेचा मॅन्डेट आमच्या बाजूने आहे आणि त्यामुळे चुकीचं वेडं वाकडं वागणाऱ्यांना हे तिन्ही नेते योग्य ती दखल घेऊन त्यावर कृती करणारे आहेत.
तो दहीहंडी लीगमध्ये जय जवान मंडळाला यंदाच्या वर्षी सहभाग मिळालेला नाहीये, त्याच्यावर टीका होतीये की ते राज ठाकरेंच्या समोर त्यांनी सलामी दिली आता सभेच्या वेळी, त्याच्यामुळे जाणीवपूर्वक त्यांना डावलण्यात येते असे मंडळाचे कार्यकर्ते म्हणतात आणि मनसेचे नेते म्हणतात.
काय आता प्रत्येकाचं व्यक्तिगत मत असेल, कुठल्याही गोष्टी.
जे निकष असतात त्या निकषामध्ये ही लोक निवडले, मला याची कल्पना नाहीये, परंतु असं काही जाणीवपूर्वक डावलण्याचा प्रश्न नाही. हे नावाजलेलं मंडळ आहे, त्याच्यामुळे आता काय निकष आहेत काय ते तो माहिती घेऊन त्याच्यावर भाष्य करेल.